हाय हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता साडीला पुढच्या साईडला गोंडे आहेत, त्यामुळे फक्त बॅक साईडचंच कटिंग आपण करणार आहोत. आता बॅक साईडचं कटिंग करताना एकदम सरळ करायचं आहे, कारण साडीचा पिको जर तुम्हाला सरळ येणं गरजेचं असेल तर साडीला पिको करण्याच्या आधी साडीचं कटिंग सरळ होणं गरजेचं आहे. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की साडीचं सरळ कटिंग येत नाही, पिको एकसारखा सरळ येत नाही, तर अशा पद्धतीने साडी जमिनीवर अंथरून घ्यायची आहे आणि कात्री सुरुवातीला ज्या सिक्वेन्समध्ये म्हणजे ज्या रेषेत ठेवली आहे त्याच रेषेत ठेवायची, बिलकुल हलवायची नाही, एकदम सरळ अशी स्ट्रेट कटिंग करायची, सरळ साडी अंथरून आणि मग साडीचं कटिंग करायचं. आता कटिंग झाल्यानंतर महत्त्वाचा पार्ट येतो पिकोचा. आता हा फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे आणि काठावर मॅचिंग मी फॉल घेतलेला आहे. आता हा नॉब आहे, पिको फॉलची मशीन आहे ही, आणि जी पिको फॉलची मशीन मी खालच्या बाजूने पिको करण्यासाठी म्हणजेच जिथं आपण फॉल जोडतो त्या बाजूने पिको करण्यासाठी हाच नॉब वापरणार आहे आणि या बाजूनेही तर पिको करण्यासाठी मी हाच नॉब वापरणार आहे. तर आता ह्या नॉबच्या बघितलं असेल तुम्ही, एकदम मधोमध अशा पद्धतीने साडीचा काठ मी उंचून म्हणजे वरच्या बाजूने धरलेला आहे उंचून आणि मग पिको करत आहे आणि हलक्या हाताने साडी पुढे खेचत आहे. याचं कारण असं की हलक्या हाताने साडी पुढे खेचली की होणारा पिको एकदम बारीक होतो, जाडसर पिको होत नाही. तरी ते पाहू शकता मी साडीला बॅक साईडचा पिको करून घेतलेला आहे. आता हे धागे आपण कट करून घ्यायचे आहेत. एकदा पाहूयात किती सुंदर छान बारीक पिको झालेला आहे ते. आता बॅक साईडनं किती मार्जिन सोडायचं, तर बॅक साईडला 12 इंचापर्यंत मार्जिन सोडायचं आहे आणि त्या 12 इंचाच्या पुढेच आपण फॉल लावायचा आहे. तर आता हा जो फॉल आहे ह्याला मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. अर्धा इंच आतल्या बाजूने दुमडला आहे. फॉलची उलटी आणि सुईची बाजू पाहणे गरजेचं आहे. उलटी बाजू आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि सुईची बाजू वरच्या बाजूने, म्हणजेच जी फॉलला अगोदरची जी शिलाई असते आणि निघलेले जे कापड असतं ते आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि प्लेन भाग वरच्या बाजूने घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदम साडीच्या काठावरती हा फॉल ठेवायचा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पिको करताना साडी अलगद हलक्या हाताने पुढे खेचली होती त्याच पद्धतीने साडी अलगद हलक्या हाताने पुढे खेचायची, म्हणजे होणारा पिको जाडसर होत नाही. तर आता बऱ्याच मैत्रिणींची मला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये कंप्लेंट आलेली, कंप्लेंट नाही म्हणता येणार पण असं की तुम्ही जी मशीन पिको करण्यासाठी वापरता त्याच मशीनने तुम्ही साडीला फॉल पण लावता का पिको करून? तर हो मैत्रिणींनो, असतात नॉब, वेगळे नॉब असतात खालच्या बाजूने लावण्यासाठी, पण त्यासाठी ॲडजस्टेबल मशीन हवी असते. आता ही माझी खरं तर सिम्पल मशीन आहे, ज्या इझी ॲडजस्ट करता येतात त्या मशीनवरती तुम्ही नॉब चेंज करू शकता, पण काही हरकत नाही. या मशीनवरती पण मी तुम्हाला ही सांगितलेली पद्धत वापरून जर तुम्ही म्हणजेच फॉल आणि साडीची किनार एकसारखी ठेवायची आणि ज्यावेळेस आपण पिको करताना मशीन चालू करतो त्यावेळेस साडी हलक्या हाताने पुढे खेचायची, म्हणजे एकदम बारीक पातळ पिको होतं, जाडसर पिको होत नाही. तर ते नॉब चेंज करण्याची पद्धतही यासाठी असते की जाडसर पिको येऊ नये म्हणून नॉब चेंज करतात, पण तुम्ही जर हलक्या हाताने साडी पुढं खेचली तर नॉब चेंज करण्याची गरज येणार नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतला आहे. बॅक साईडला पण मी अर्धा इंच आतमध्ये दुमडून घेतलेला आहे. आता खालच्या बाजूने आपण एकदा साडीचं किनार पाहूया की तुम्ही म्हणता ना की जाडसर होतो किंवा नॉब चेंज करावा लागतो, तर तुम्ही इथे स्वतः पहा, बिलकुल वाटत नाही की आपण जे पिकोची मशीन आहे त्याच मशीनने इथे फॉल लावलेला आहे. तर आता आपण करणार आहोत हातशिलाई. तर हातशिलाई करण्यासाठी सगळ्यात सोपी आणि बेस्ट पद्धत आणि माझी आवडती पद्धत म्हणजे अशी जमिनीवर साडी अंथरून घ्यायची आणि मग पूर्ण साडीला हातशिलाई करायची. मेन म्हणजे जर सिल्क ऑर्गेन्झा वगैरे साड्या असतील, मार्बलच्या साड्या असतील तर ही पद्धत तुम्ही अवश्य वापरा. त्यामध्ये अशा पद्धतीने जर हातशिलाई केली तर बिलकुल साडीचं तुम्ही म्हणता ना की फॉल तिरका लागला जातो किंवा घड्या पडतात, तर असं होत नाही. कडक साड्या असतात त्या साड्या आपण मशीनवरती लावू शकतो, पाटावरती लावू शकतो, त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही किंवा फॉल गोळा होत नाही. पण या ज्या साड्या आहेत यांना मात्र सिल्क वगैरे साड्यांना अशा पद्धतीने जमिनीवर अंथरून तुम्ही फॉल करून बघा, खूप छान फॉल लागला जातो. तर आता मी इथं एकदम अखंड दोरा घेतलेला आहे. जेवढी साडी आहे त्यापेक्षा जवळजवळ म्हणजे जेवढं फॉल आहे त्यापेक्षा जवळजवळ 15 ते 13 इंच मी दोरा एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि हे मार्किंग मी तुम्हाला समजावं म्हणून केलेलं आहे. हे मार्किंग यासाठी की वरच्या बाजूने आपण हातशिलाई करतो, म्हणजे साडीची जी उलटी बाजू आहे फॉलच्या बाजूकडून जी हातशिलाई असते ती क्वार्टर इंचापर्यंत आणि खाली म्हणजे साडीच्या सुईच्या बाजूकडून अगदी सुईच्या टोका एवढं सुई गुंतवण्यापुरतंच धागा गुंतला गेला पाहिजे. खरं तर सुईच्या बाजूने आपण जी हातशिलाई करतो तो धागा दिसलासुद्धा नाही पाहिजे, असं हातशिलाई करणं गरजेचं असतं. त्यामुळे मी तुम्हाला हे मार्जिन सांगितले. जी रेष मी आखलेली आहे चॉकनी त्या रेषेच्या तिथंच फक्त सुई गुंतवून घ्यायची आहे, वरच्या बाजूने जास्तीचं घ्यायचं आहे. आता दोरा ओढतानाही काळजी घ्यायची आहे, कारण सुरुवातीला दोरा तुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे सुरुवातीला एक 10-15 इंचापर्यंत तुम्ही हलक्या हाताने अलगद हाताने दोरा थोडा थोडा करून काढून घ्यायचा आहे. आता इथे पहा, वरच्या बाजूने मी जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच मी इथं सुई गुंतवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोराही गुंता होणार नाही, अशा पद्धतीने थोडा थोडाच पुढं घ्यायचा आहे. आता हात एकदा फिरून घ्यायचा या दोऱ्यावरती, म्हणजे प्लेन फॉल लागला जातो. तर अशाच पद्धतीने पूर्ण साडीला मी हात शिलाई करणार आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा.